मित्रांनो, गुड इव्हनिंग. तर संध्याकाळचे वाजले पाच, तर पाच आठ कसले पाच वाजले.
आठ.
तर आता म्हटलं चहा पाणी करा, घर वगैरे झाडा, भांडे कुंडे लावून झाले, घर झाडून झालं आणि चहा ठेवली आहे. चहा प्यायला या मित्रांनो, चहा झाली म्हणून आमची. तर चला इथे लावला आहे मी कुकर. का कुकरला आज लावली आहे उडदाची डाळ. तुम्ही लोक खातात की नाही? या चहा प्यायला. व्हिडिओ बनवता बनवता काय झालं, फोन आलता म्हणून फोन घ्यायला लागली, तर व्हिडिओ पण झाला बंद आणि फोन पण झाला बंद. तर आता इथे लावला आहे मी कुकर वरण भाताचा. काळी डाळ केली आहे, उडदाची डाळ. तुम्ही खातात की नाही? खूप गरम होतं म्हणून म्हटलं कुकर वगैरे लावून घ्यावं आणि पीठ बीठ भिजवा आणि चपाती करून ठेवा. भाजी काय निवांत होती. तर इथे बघा आता आमचा हिमांशू बाहेर गेलता, काहीतरी आमचे काम होते राशन कार्ड वगैरेचे, मग ते काम करत होता. तनिष्का पण आहे, ती पण टी व्ही बघतीये. तिला आज दिवसभर मोबाईल दिला नाही तर मग म्हणून भनभन भनभन करते. मला म्हणती पप्पांना सांगणार आहे तुझं नाव. म्हटलं सांग. हिमांशूचं बघा कशी फुगून बसते. तर इथे आहे चहा. या तर मित्रांनो चहा प्यायला. बघा कुकर आणि हे आता कपडे वगैरे काही नाही. हे बघा सगळं घर झाडून घेतलंय मी, सगळं स्वच्छ केलं. आता म्हटलं वेळ भेटला तर जायचे मंदिरात. भांडे पडले चहा पाण्याचे, थोडेसे भांडे आहे जेवणाचे. आज काय झालं मित्रांनो, आज आमच्याकडे प्यायचं पाणीला सुट्टी. आज प्यायचं पाणीच आलं नाही, तर आज पाणीवाल्यांनी आम्हाला दिली सुट्टी. सुट्टी तर इतकी झोपली होती आज मी, खूप झोपली. कमी दीड वाजेपासून जी झोपली तर पावणे चार वाजूस जरा फ्रेश वाटते बरं, नाही तर खूप चक्कर आल्यागतच होत होतं. म्हणून म्हटलं जाऊ द्या झोप काढा. आणि हिमांशीला म्हटली ब्लॅक डाय आण, तर त्यांनी काय आणली नाही. माझं पोरगा ना कुठलेच काम पटकन करतच नाही.
हम्म रेशन कार्ड काढाय कोण तुम्हीच गेलते.
हां, पटकन करत नाही. त्याला दहा वेळा सांगावं लागतं तेव्हा तो एकदा कामं करतो, म्हणून असं आहे. तर चला मित्रांनो, पिक्चर लावला आहे शोले. आता आम्ही बघतोय शोले पिक्चर. काम बिम झालं की मार्केटला मार्केटला जाते, कारण काय आहे पावसाचं वातावरण झालं आहे मित्रांनो.
छोले.
आता बरेच दोन चार दिवस झाले आमच्याकडे पाऊसच नाही.